बारामतीत PDCC Bank व्यवस्थापकाचं निलंबन, बँक सुरू ठेवणं महागात पडलंय. बारामतीतील PDCC Bank व्यवस्थापकाचं निलंबन करण्यात आलंय. बँक सुरू ठेवणं महागात पडलंय. निवडणूक आयोगाकडून बँक व्यवस्थापकावर कारवाई करण्यात आली. बारामती लोकसभेच्या मतदानाच्या आदल्या दिवशी PDCC Bank सुरू ठेवणं बँक मॅनेजरला महागात पडलंय. व्यवस्थापकाचं निलंबन करण्यात आलंय. बँक व्यवस्थापकावर निवडणूक आयोगाने निलंबनाची कारवाई केली आहे. बँक व्यवस्थापक या प्रकरणात दोषी आढळल्याने कारवाई करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर कारवाई करण्यात आलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता चाळीस ते पन्नास कर्मचारी बँकेमध्ये आढळून आले होते. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर रोहन, काय अधिकची माहिती?
अ, अगदी बरोबर आहे. खरं तर सात तारखेला जे आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान होतं आणि सहा तारखेला रात्री जी आहे ती उशिरापर्यंत वेल्ह्या शाखेची PDCC Bank म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे ती उघडी ठेवण्यात आलेली होती आणि या बँकेच्या माध्यमातून जे आहे ते पैसे वाटप केलं जातोय अशा प्रकारचा आरोप आमदार रोहित पवारांनी जे दुसऱ्या दिवशी सकाळी हा व्हिडिओ पोस्ट करून केलेला होता. या व्हिडिओच्या माध्यमातून थेट जाणवत होतं की बँकमध्ये रात्री उशिरा बँक उघडी आहे आणि बँकेमध्ये लोक आहेत, तरी देखील जी आहे ती कारवाई केली जात नव्हती. त्यामुळे रोहित पवारांनी थेट निवडणूक आयोगाला पत्र लिहून अशा प्रकारची कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर जो आहे तो सात तारखेला गुन्हा दाखल झाला. सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते तपासले गेले आणि सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून चाळीस ते पन्नास लोकांची ये जा जी आहे ती बँकेमध्ये रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचं जे आहे ते जाणवलं आणि त्यामुळे जे ते बँकेचे मॅनेजर जे आहेत त्या मॅनेजरला निलंबित करण्याचे आदेश जे ते निवडणूक आयोगाने दिलेले आहेत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला. परंतु प्रश्न हा आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये रात्रभर बँक उघडी असताना नेमकं चाललं काय होतं, त्या ठिकाणी कोणते चलन काढले जात होते का, तिथल्या पैशाचा काही गैरप्रकार करण्यात आलेला आहे का, याबाबतची स्पष्टता जी आहे ती अजून दिलेली नाहीये. बँक मॅनेजरला निलंबित केलेलं आहे हे एकच कारणासाठी की बँक उशिरापर्यंत उघडी ठेवली, परंतु त्या बँक मॅनेजरनी ती बँक रात्री उशिरापर्यंत चालू का ठेवली होती, त्याच्या माध्यमातून पैशाचा काही गैरवापर केला आहे का? पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अजितदादांच्या ताब्यामध्ये आहे, त्याचे चेअरमन अजितदादांच्या विश्वासातले आहेत, त्यांच्या मर्जीतले आहेत, त्यांच्या माध्यमातून काही गैरप्रकार झाला आहे का, हा प्रश्न जो आहे तो उद्भवला जातोय. कारण का रोहित पवारांनी बँकेचे चेअरमन जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा अशा प्रकारची मागणी काही दिवसांपूर्वी केलेली आहे.
हम्म
त्यामुळे यामध्ये केवळ बँक मॅनेजर दोषी आहे की इतर विविध ठिकाणी अशा प्रकारे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून अशा प्रकारचा काही पैशाचा गैरप्रकार जो आहे तो केलेला आहे का, हे
रोहन रोहन या संदर्भात आणखीन कोणा संदर्भात कोणाशी चौकशी होणार आहे का?
निश्चितचपणाने बँक मॅनेजरची चौकशी झाल्यानंतर कदाचित पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन दिगंबर दुर्गाडे यांची चौकशी होऊ शकते. कारण का ज्या पद्धतीने हे सगळे जण जे आहेत ते राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या गटाचे आहेत, त्यामुळे केवळ वेल्हा ब्रँचच नाही तर विविध ठिकाणी देखील असे प्रकार काही घडलेत याची चाचपणी सध्या निवडणूक आयोग करते. कारण का ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या यांच्या ताब्यामध्ये आहेत त्या माध्यमातून असे प्रकार निवडणुकीच्या काळामध्ये केले जातात आणि त्याच्यावरती लक्ष जे आहे ते निवडणूक आयोगाकडून ठेवलं जातं. परंतु पीडीसीसी बँकेवरती लक्ष ठेवताना निवडणूक आयोग कमी पडली का, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही जी मोठी राजकीय फळी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अशा प्रकारच्या पतपेढ्या, पतसंस्था, मध्यवर्ती बँक यामध्ये काम करणारे राजकीय नेते जे आहेत त्यांच्यावरती निश्चितचपणाने जी आहे ती नजर या निवडणूक आयोगाची असू शकते.
हम्म नक्कीच नक्कीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.